ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या माध्यमातून ठेवीदारांना शेकडो कोटी रुपयांचा गंडा घालणाऱ्या सुरेश कुटेंबद्दल तर तुम्ही ऐकलंच असेल. मात्र ठेवीदारांना गंडा घालणाऱ्या कुटेंना आता देखील तीन कोटींचा गंडा घालण्यात आलाय. त्यामुळं ठगास महाठग भेटला अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. मात्र हे प्रकरण काय, सुरेश कुटेंना गंडा घालणारा कोण, त्यावरच आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. वर्षभरात सुरेश कुटे हे नाव तुम्ही कधी ना कधी ऐकलंच असेल. काही दिवसांपूर्वी त्यांच्या छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना अशा शहरातल्या कार्यालयांवर तपास यंत्रणेची छापेमारी पाहायला मिळाली होती. मात्र ही छापेमारी त्यांच्यासाठी काही नवीन नाहीये. गेल्या वर्षभरापासून त्यांच्यावर अनेकदा तपास यंत्रणांनी त्यांच्यावर छापेमारी केली आहे. कुटेंवर ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या माध्यमातून ठेवीदारांचे पैसे बुडवल्याचा आरोप आहे. मात्र ठेवीदारांचे पैसे बुडवता बुडवता कधी त्यांना गंडा बसला हे स्वतः त्यांना देखील कळालं नाही. म्हणजेच काही महिन्यांपूर्वी त्यांची सोलापुरात ब्लॅक रॉक ग्रुप नावाच्या कंपनीच्या शिष्टमंडळानं भेट घेतली. त्यांच्यानुसार ही कंपनी दरवर्षी दहा हजार कोटी असे पाच वर्ष आपल्या समूहात गुंतवणूक करणार होती. या व्यवहारात मिनव्हांटा नावाच्या समूहाची देखील मध्यस्थी होती. मात्र न गुंतवणूक आली न करार पुढे गेला. मात्र या सर्व प्रकारात कुटेंना तीन कोटी एकोणसाठ लाखांना गंडा बसला. ही बाब तपासात समोर आल्यानंतर कुटेंना गंडा घालणारी संस्था देखील आता तपास यंत्रणांच्या रडारवर आली आहे. एकंदरीत या सुरेश कुटे स्कॅमची पार्श्वभूमी काय, तर सुरेश कुटे यांनी आपल्या आई आणि वडिलांच्या नावावर दोन हजार सहा साली ज्ञानराधा ही पतसंस्था सुरू केली होती. सुरुवातीला ही पतसंस्था फार भरभराटीला आली. ठेवीदारांना या पतसंस्थेमार्फत बारा ते पंधरा टक्के रिटर्न्स देण्याचं आश्वासन मिळालं होतं. आपण परदेशी कंपनीत गुंतवणूक करून ठेवीदारांना रिटर्न्स देणार असल्याचं सुरेश कुटे यांनी सांगितलं. त्यानंतर अनेक ठेवीदारांनी यात पैसे देखील गुंतवले. ज्ञानराधा पतसंस्थेच्या राज्यात आणि राज्याच्या बाहेर मिळून एक्कावन्न शाखा तयार झाल्या. त्यात जवळजवळ साडेसहा लाख ठेवीदारांची खाती आहेत, ज्यात हजारो कोटी रुपये गुंतलेत. मात्र पैसे न मिळाल्यानं ठेवीदारांनी कुटेंविरोधात गुन्हा दाखल केला आणि पुढे त्यांच्या विरोधात अटक वॉरंटही निघालं. पोलिसांनी त्यांना पुण्यातून ताब्यात घेतलं. पुढे चौकशी झाली आणि कुटेंसह त्यांचा भाचा आशिष पाटोदार या दोघांना अटक करण्यात आली. सध्याला सुरेश कुटे हे बीड जिल्हा कारावासात असल्याची माहिती आहे. तर काही दिवसांपूर्वी ईडीनं न्यायालयाकडून त्यांच्या चौकशीची परवानगी घेतली होती. या चौकशी दरम्यान त्यांनी ठेवीदारांचे पैसे हाँगकाँगला पाठवल्याची माहिती समोर येते. सध्या याबाबतचा पुढचा तपास सुरू असून त्यावरची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. तोपर्यंत तुमच्या यावरच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.